आपल्या मुलीला भीती नव्हे तर जागरूकता शिकवा. मुलींना सतत घाबरवू नका. त्यांना हे शिकवा, कोणती परिस्थिती सुरक्षित आहे, कोणती परिस्थिती धोकादायक असू शकते, स्वतःला कसं सांभाळायचं, कधी कोणावर विश्वास ठेवायचा आणि कधी नाही. जागृत राहणे म्हणजे भीती नाही तर शहाणपण. नाही म्हणण्याची ताकद द्या. खूप मुलींना नाही म्हणता येत नाही. त्यांना शिकवा, कुणी चुकीचा स्पर्श करत असेल तर थांब म्हणायचं, चुकीची मागणी असेल तर नाही म्हणायचं, जबरदस्ती सहन करायची नाही. नात्यात किंवा मित्रांमध्ये स्वतःच्या सीमारेषा म्हणजेच बाउंड्रीज ठेवायच्या. हे संस्कार घरूनच सुरू होतात. आत्मविश्वास, सेल्फ डिफेन्स म्हणजेच दोन्ही अनिवार्य आहेत. तिला दोन्ही गोष्टी शिकवा. स्वतःला सांभाळण्याची कला, आवाज उठवण्याची क्षमता, कराटे, सेल्फ डिफेन्स क्लास, आपत्कालीन प्रसंगी फोन कुठे करायचा, कुणाला त्वरित सांगायचं, हे सर्व तिला खूप उज्ज्वल बनवतात. मोबाईल वापरायचा तर सुरक्षिततेत नियमित शिकवा. आजकाल धोका बहुतांश मोबाईल आणि इंटरनेटमधून येतो. त्यांना हे शिकवा, आपला फोटो, व्हिडिओ कोणालाही पाठवायचा नाही, अनोळखी व्यक्तीशी चॅट नाही, लोकेशन ऑन ठेवू नये, काहीही सिक्रेट ठेवू नये, घरात कोणाशी तरी शेअर करायचं. तिला नेहमी हेच सांगा ती तू दोषी नाहीस. खूप मुली चुकीच्या प्रसंगात स्वतःलाच दोष देतात. त्यांना सांगावं, तुझं आयुष्य तुझं आहे. कुणी तुला वाईट नजरेने बघितलं तर ती त्याची चूक आहे. तू कधीही वाईट परिस्थितीत अडकलीस तर घाबरू नकोस, लगेच सांग. ही वाक्य मुलींना आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवतात. घरातच घरातच सुरक्षिततेचे संस्कार द्या. मुलांनी मुलींचा आदर करावा. नाती सन्मान आणि मर्यादा शिकवा. झाकून ठेव नव्हे तर संरक्षण कसं करायचं हे शिकवा. घरात मुक्त संवाद असू द्या. गुपित न ठेवण्याची हे नियमे सांगा. सर्वात महत्त्वाचं संस्कार, स्वतःवर प्रेम कर. एक मुलगी स्वतःला जितकं प्रेम करते तितकी ती सुरक्षिततेच्या बाबतीत जागरूक असते. तिला सांगत राहा, तू सुंदर आहेस, तू महत्त्वाची आहेस, तुझं मत महत्त्वाचं आहे आणि तू मजबूत आहेस. जर आई वडील मुलींना सोनं देतात, पण खरी संपत्ती म्हणजे संस्कार, जागरूकता आणि आत्मविश्वास. बाहेरचं जग आपण बदलू शकत नाही, पण आपल्या मुलींचं भविष्य आपण नक्कीच बदलू शकतो.